नमस्कार मित्रांनो, Marathi Pravah या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये आजच्या भागात काय होणार आहे ते आपण आता बघूया. जसं की आता आपण मागील काही भागांमध्ये बघितलं आहे, कला ही फारच आता अद्वैतच्या प्रेमात पडली आहे. अद्वैतच्या विचारांमध्ये दिसते. तिला सतत अद्वैतसोबत घालवलेले क्षण आठवत आहेत. आता एका बाजूला कला ही इतकी आनंदी दिसत आहे, परंतु दुसऱ्या बाजूला गुरुजी कलाची पत्रिका बघतात आणि संगीताला सांगतात की कलाच्या आयुष्यात खूप मोठं संकट येणार आहे. तर आता संगीता मात्र फार घाबरून जाते, कारण तिला माहिती असतं सरोजला कला आणि अद्वैतचं नातं हे काही इतकं मान्य नाही. दुसरीकडे सोहम हा फार टेन्शनमध्ये दिसतो. तो आता रूममध्ये येतो आणि अस्वस्थ झालेला असतो. त्याला पूर्ण वेळ काजलचं बोलणं आठवत असतं. सोहम आता त्याच्या विचारांमध्ये गुंतलेला असताना कला त्याला पाहते. कला विचार करते त्याच्यासोबत जाऊन बोलण्याचा की सोहम नक्की कोणत्या टेन्शनमध्ये आहे, सोहमच्या मनात नक्की काय विचार चालू आहे. परंतु तिला तितक्यात असं वाटतं की नाही, मी जर त्याच्यासोबत डायरेक्ट जाऊन बोलले तर कदाचित अद्वैतला नाही चालणार. ती स्वतःला तिथेच थांबवते आणि तिथून चालती होते. आता कला ही सरळ स्वतःच्या रूममध्ये येते आणि अद्वैतला बोलते, अद्वैत, मला हा सोहम फार टेन्शनमध्ये वाटतोय, तू त्याच्यासोबत एकदा बोलतोस का? त्यावर त्यावर अद्वैत कलाला बोलतो, तू सारखं सारखं तेच काय लावून ठेवलंय, त्याला जर काही प्रॉब्लेम असेल तर तो बोलेल ना नक्कीच. त्यावर कला बोलते, मी जर सारखं सारखं तेच बोलतीये म्हणजे नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, तू त्याकडे गांभीर्याने लक्ष दे ना. तू तुझ्या भावाशी बोलल्याने आभाळ नाही कोसळणार तू तुझ्या भावाशी बोलल्याने आभाळ नाही कोसळणार. त्यावर अद्वैत बोलतो, पर्सनल स्पेस नावाची पण काही गोष्ट असते, त्याला आपण त्याचा स्पेस द्यायला हवा. पण कला मात्र तिचा हट्ट चालू ठेवते. ती सतत अद्वैतला सोहमसोबत बोलण्यासाठी बळजबरी करत असते. कला अद्वैतला बोलते, नंतर पश्चाताप होण्यापेक्षा आत्ताच आपण त्याच्यासोबत बोललेलं बरं. त्यावर अद्वैत कलाला समजावतो, मी माझ्या भावाला लहानपणापासून ओळखतो, लग्न म्हटलं की टेन्शन येणारच ना, आपण त्याला त्याचा वेळ द्यायला हवा. त्यावर कला बोलते, पण प्रश्न फक्त त्याच्या लग्नाचा नाही आहे ना, प्रश्न तर प्रेमाचा पण आहे. त्यावर अद्वैत तिला विचारतो, तुला काही अनुभव आहे का प्रेमाचा? तुला काही कल्पना आहे का प्रेमात पडल्यानंतर एखाद्याची किती तारंबळ उडते? तर अद्वैत कलाला विचारत असताना की तुला काही अनुभव आहे का प्रेमाचा, या यामध्ये कला अचानक हो बोलून जाते आणि त्यावर अद्वैत आश्चर्याने कलाकडे बघू लागतो. अद्वैत तिला विचारतो, अगं काय बोलतेस तू हे? त्यावर कलाला स्वतःचं काही भानच राहत नाही. ती सतत अद्वैतपासून नजर चोरत असते आणि सतत अद्वैतसोबत घालवलेले क्षण आठवत असते. आता अद्वैत कलाच्या जवळ येतो, कलाचा हात पकडतो आणि विचारतो, खरे तू हे काय बोललीस आता? तेव्हा आता कला अद्वैतकडे प्रेमाने पाहते आणि लाजून रूमच्या बाहेर निघून जाते. आता कला आनंदाचे क्षण आठवताना चालत असताना तिची धडक सरोजसोबत होते. सरोज तिच्यावरती फार चिडते. मूर्ख मुलगी, तुला अक्कल आहे की नाही, काय करतीये तू हे, असं कलाला बोलते.
इतक्यात सरोजचा आवाज ऐकून अद्वैत बाहेर येतो. सरोज आता अद्वैतला विचारते, काय रे अद्वैत, अनामिकाला देण्याचे दागिने रेडी आहेत ना? त्यावर अद्वैत बोलतो, आई तू काहीच काळजी करू नकोस, मी ते सगळं करून ठेवलंय. त्यावर सरोज आता अद्वैतला विचारते, काय रे अद्वैत, ही कला आता अशी पळत का गेली? त्यावर अद्वैतची ततफफ होते, त्यालाही सुचत नाही की आता आईला काय उत्तर द्यायचंय. त्यामुळे सरोज जास्त काही लक्ष न देता तिथून निघून जाते. दुसऱ्या ठिकाणी काजल ही सोहमच्या विचारांमध्ये गुंतलेली असते. तितक्यात कला ही आनंदाने बागडत पायऱ्या उतरून काजलजवळ येते आणि काजलला मागून मिठी मारते. काजलला आता ती गोल गोल फिरवते आणि खूप आनंदामध्ये असते. तितक्यात काजल तिला विचारते, काय गं ताई, तू इतकी आनंदी का आहेस? त्यावर कला आता काजलला बोलते, अगं ह्या घरात आल्यापासून मला पहिल्यांदा काहीतरी मिळालंय माझं स्वतःचं असं मला वाटतंय. कला ही खूप आनंदी असते आणि आता पुन्हा ती काजलला तेवढंच बोलून पुन्हा पूर्ण घरामध्ये ती आनंदाने बागडत असते. पूर्ण वेळ अद्वैतसोबत घालवलेले आनंदाचे क्षण, त्या डान्स परफॉर्मन्सची प्रॅक्टिस, हे सगळे क्षण तिला आठवत असतात आणि ती फार खुश असते. एवढी आनंदात कला असताना आता ती काजललाही तिच्या आनंदामध्ये समाविष्ट करते आणि काजललाही लाही आता ती जवळ घेऊन डान्स करते. आता काजलला मात्र फारच मोठा प्रश्न पडलेला असतो की अगं तायडे, तुला काय झालंय सांग ना. तरीही कलाची अवस्था ही अगदी सेमच असते. कला तिच्या तिच्याच विचारांमध्ये गुंतलेली असते. का बोलते, काजल हे जग किती सुंदर आहे ग, हा वारा जरी सुटला तरी तो फक्त माझ्यासाठी आहे असं मला वाटतंय आता. म्हणजे हे सगळं सूर्य, तारे, चंद्र, आकाश, ढग हे सगळं माझ्यासाठी आहे आता असं मला वाटायला लागलंय. तर आता काजलला मात्र कलाच्या आनंदाचा अंदाज येतो आणि आणि ती कलाला विचारते, तायडे तू प्रेमात पडली आहेस का गं? त्यावर आता कला ही जास्तच लाजू लागते आणि काजलचा हात पकडून काजलला देवाजवळ घेऊन जाते. आता दोघीही जणी देवासमोर हात जोडतात आणि कला देवघरामध्ये प्रार्थना करते, अंबाबाई आता हे जेही काही झालं ते सगळं तुझ्यासमोर आहे बघ. माझ्या मनात आत्तापर्यंत फक्त माझं कुटुंब होतं, माझा नवरा, माझा संसार, यामधलं कुठलंही काही आत्तापर्यंत माझ्या मनामध्ये नव्हतं. मी कधी चांदेकरच्या प्रेमात पडेल असं तर मला दूरदूरपर्यंत वाटलंच नव्हतं. पण म्हणतात ना, आपल्या मनात एक असेल तर नियतीच्या मनात दुसरंच असतं. अगदी तसंच झालं. तिरस्कारापासून प्रेमात पडण्यापर्यंतच्या प्रवासात अंबाबाई तुझी साथ हवी होती आणि तू ती दिली, असं बोलून कला देवघरामध्ये माथा टेकवते आणि उठून काजलला सांगते, काजल मी चांदेकरच्या प्रेमात पडली. त्यावर काजलही आता फार खुश होते. कला काजलला सांगते, आत्तापर्यंत आम्ही दोघं इतक्या चांगल्या वाईट गोष्टींना सामोरं गेलो आणि आणि या सगळ्यामध्ये चांदेकरचा खूप मोठा वाटा आहे. यालाच तर प्रेम म्हणतात ना. असं काजलला विचारत असताना काजलला आता सोहम आठवतो. काजल आता सोहमला आठवताना बोलते, हो तायडे, यालाच तर प्रेम म्हणतात.
कला काजलला सांगते, चांदेकरने आज आजपर्यंत मला किती सपोर्ट केला आहे. माझ्या आतमधल्या कलेला ओळखून सरोजचा विरोध असताना सुद्धा त्याने मला ऑफिसमध्ये काम करू दिलं आहे. माझ्या आईवडिलांच्या डोक्यावरचं कर्ज तर अगदी त्यांनी चुटकीसरशी संपवलं आहे. आता कलेला एवढं प्रेमात पडलेलं पाहून काजलला वाटतंय किती सुंदर असतं प्रेमात पडणं. खरं तर ताईला जे दाजींबद्दल वाटतंय तेच तर सेम मला सोहमबद्दल फील होतंय. आता काजलला वाटतंय कलाताई जर तिच्या प्रेमाकडे इतक्या चांगल्या दृष्टीने बघू शकते तर आपण पण बघूच शकतो आपल्या प्रेमाकडे. ताईला जसं फील होतंय प्रेमात पडल्यानंतर ते मलाही अनुभवायचं आहे आणि त्यासाठी सोहमसोबत बोलणं फार गरजेचं आहे. आता काजलमध्ये फारच आत्मविश्वास आलेला असतो आणि ती सोहमसोबत बोलण्याचं ठरवते. कला आता देवघरासमोर बसते आणि देवीला प्रार्थना करते की देवी आई, आत्तापर्यंत जसे तू मला देत आलीस तसेच इथून पुढेही देत राहा. चांदेकर मला आयुष्यभरासाठी हवा आहे, तो नक्कीच राहील ना माझ्या आयुष्यात, अशी ती देवी आईला प्रार्थना करते. आणि आता देवी आईचा चमत्कार होतो. कलाला संकेत देण्यासाठी देवी आई आता कौल देते. देवीच्या डोक्यावरचे फूल आता खाली आलेले असते. ते पाहून कलाला प्रचंड आनंद होतो आणि कला आनंदाने भारावून जाते. ती देवी आईला बोलते, देवी आई मला तुझा संकेत मिळाला. आता हे बोलत असतानाच नैना आता खाली येते आणि कलाचं बोलणं ऐकते. नैनाला प्रश्न पडतो, कलाला नक्की कसला संकेत मिळालाय? नैना आता विचार करते, मला आता ह्या कलावरती चांगलंच लक्ष ठेवावं लागेल. हिचं काय चालू असतं कोणाला काहीच ठाऊक नसतं. आता हिला कसला संकेत मिळाला काय हे तर माहिती नाही, पण याबद्दल मी रोहिणीला सांगायला हवं असा आता नैना विचार करते. इतक्या वेळ अद्वैत मात्र एकाच विचारामध्ये गुंतलेला असतो. कला इतक्यात काय म्हणाली? कला बोलली ती कोणाच्या तरी प्रेमात आहे, तिला प्रेम झालंय, ती हो म्हणाली, पण ही नक्की कोणाच्या प्रेमात आहे? ही काय बोलली? आता मी नक्की काय समजायचं? असा सगळा विचार अद्वैतच्या मनात चालू असतो. अद्वैतला आता इथे गैरसमज होण्याची शक्यता असते. अद्वैतला वाटतं ही लग्नाआधी कोणाच्या प्रेमात होती की आता लग्नानंतर हिला कोणावरती प्रेम झालंय. अद्वैत आता विचार करतो, आपण नक्की हिच्यासोबत बोलूनच सगळं क्लिअर केलं पाहिजे. अद्वैत असा सगळा विचार करत असतानाच कला आता रूममध्ये येते. अद्वैत कलाला इतके प्रश्न विचारतो, खरे तू इतक्यात काय म्हणालीस? तू कोणाच्या प्रेमात पडली आहे? तू लग्नाआधी कोणाच्या प्रेमात होतीस का? किंवा तू माझ्या तर प्रेमात पडली नाहीस ना खरे? त्यावर कला आता अजूनच जास्त लाजू लागते आणि अद्वैतला विचारते, किती प्रश्न विचारतोयस तू? त्यावर अद्वैत बोलतो, हां मग विचारणारच ना, तुला तर सगळं माहिती आहे माझ्या पास्टबद्दल, परंतु मला तुझ्या पास्टबद्दल तर काहीच माहिती नाही आहे. अद्वैत बोलतो, सांग ना मला तू काय म्हणालीस नक्की, कारण एकीकडे आपण कम्फर्टेबल आहे की नाही हे शोधण्याचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे तुझं मात्र काहीतरी वेगळंच सुरू असतं. बघ खरे, लोकांना दाखवण्यासाठी हे नातं पुढं नेण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्यामुळे आत्ताच आपण क्लिअर केलेलं बरं. क अद्वैत कलाला पुन्हा पुन्हा तेच तेच विचारू लागतो की खरे सांग ना, तू नक्की कोणाच्या प्रेमात आहेस, काय चालू आहे हे सगळं? आणि आता कला अजूनच लाजायला लागते. ती नजर चोरून इकडे तिकडे रूममध्ये फिरायला लागते आणि अद्वैत अगदी तिच्या मागे मागे जायला लागतो. आता अद्वैत आता अद्वैत कलाला तिचा हात धरून त्याच्या जवळ खेचतो. कला मात्र आता तिची नजर अजूनच चोरायला लागते. कला मात्र आता खाली मान घालून लाजत असते आणि कला ही पूर्ण वेळ अद्वैतपासून नजर चोरत असते, म्हणून आता अद्वैत कलाच्या हनवटीला हात लावून तिची मान वरती करून तिच्याकडे बघतो. कला मात्र आता अजूनच लाजू लागते, आश्चर्य होते आणि विचारात पडते, चांदेकरला मी खरं सांगायला हवं की नाही. कला आता विचार करते, मी जर आत्ताच चांदेकरला सांगून टाकलं माझ्या प्रेमाबद्दल तर तो मुद्दाम काहीतरी उलटं करेल. याच्या पहिले त्याला हे नातं मान्य आहे की नाही, तो या नात्याबद्दल काय विचार करतोय हे मला जाणून घ्यायला हवं, असा कला विचार करते. कला तिच्या विचारांमध्ये गुंतलेली असताना अद्वैत आता जोरात ओरडतो, खरे? त्यावर कला आता मान्य करते, हो आहे मी प्रेमात. कला आता तिचे शब्द फिरवू लागते, हो आहे मी प्रेमात, म्हणजेच मी वेगवेगळ्या कलाकृतींच्या प्रेमात आहे, मूर्त्यांच्या प्रेमात आहे. त्यावर आता अद्वैत फारच चिडून जातो. अद्वैत कलाला बोलतो, काही वेडी वगैरे आहेस का तू? तू प्रेमात पडलीये ह्या गोष्टीचं उत्तर तू अशा प्रकारे देतेस, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थच नाही, असं बोलून अद्वैत आता चालता होतो. परंतु कला अद्वैतला अडवण्याचा प्रयत्न करते. कला ही अद्वैतसोबत अगदी लहान मुलांसारखी वागू लागते. कला आता अद्वैतच्या जवळ जाते आणि त्याला हात पकडून विचारते, तू आधी तू आधी नैनाताईच्या प्रेमात होतास हे मान्य आहे, पण त्यानंतर तू कधी कुणाच्या प्रेमात पडलास का? त्यावर अद्वैत स्पष्टपणे नाही म्हणतो. त्यावर कला बोलते, मग तू कधीच पडणार नाही ग कोणाच्या प्रेमात? त्यावर अद्वैत बोलतो, असं कुठे बोलतोय मी? हे ऐकून कला अजूनच आनंदी होते. कलाला वाटतं, हो म्हणजे पडू शकतोस ना तू प्रेमात अजून. अद्वैत बोलतो, हो पडूच शकतो मी कोणाच्या प्रेमात. त्यावर कला आनंदी होते आणि तिला अपेक्षा वाटू लागतात की हो अद्वैत आता आपल्या प्रेमात पडू शकतो. मग कला आता अद्वैतला विचारू लागते, काय रे चांदेकर, तुला कशी मुलगी हवी आहे? त्यावर अद्वैत म्हणतो, तू काहीही काय प्रश्न विचारते? त्यावर कला बोलते, अरे मला तर फक्त तुझं ओपिनियन हवंय, सांग ना प्लीज. त्यावर आता अद्वैत हा त्याचं ओपिनियन कलेला सांगतोय, माझं ओपिनियन हे अगदी क्लिअर आहे ह्या बाबतीत. मला अगदी अपोजिट पर्सनॅलिटीची मुलगी हवी आहे बघ. वेंधळेपणा करणारी, बालिश वागणारी, कपडे इकडे तिकडे फेकणारी, ऐनवेळी काम पूर्ण करणारी. आता अद्वैतचं हे सगळं बोलणं ऐकून कलाच्या मनात मात्र लड्डूच फुटायला लागतात. आता तिला वाटतं, याला तर अगदी आपल्यासारखीच मुलगी हवी आहे, म्हणजे याच्या मनात तर दुसरी कोणी आहेच नाही, मीच आहे. हे ऐकून कला मात्र अगदी आनंदाने भारावून जाते. आजचा भाग हा इथेच संपतो आणि आता पुढील भागात आपण बघणार आहोत, अद्वैत आणि कला जेव्हा रूममध्ये बोलत असतात तेव्हा नैना ही बाहेरून कान देऊन ऐकत असते त्यांचं बोलणं आणि ते ऐकताना नैनाच्या हातातून तिचा स्वतःचा फोन खाली पडतो आणि अद्वैत आणि कलाला कळतं की आपलं बोलणं कोणीतरी ऐकत आहे. तर दुसऱ्या ठिकाणी संगीता ही कलाला कल्पना देते की तुझ्या संसारात खूप मोठा अडथळा येणार आहे, तुझ्या संसारावर बेतल असं काही करू नकोस. त्यानंतर पुढील भागात अद्वैत आणि कलाच्या प्रेमाचेही काही क्षण आपल्याला पाहायला मिळणार आहेत. All right guys, thank you for watching this video. Keep watching Marathi Pravah for recent updates of Marathi serials. Do subscribe to our channel. Thank you.